भारतीय संविधान जिंदाबाद. अमित शाह मुर्दाबाद. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधान जिंदाबाद. अरे या तडीपार अमित शहाचं करायचं काय? अरे या तडीपार अमित शहाचं करायचं काय? भारतीय संविधान जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद. आंबेडकरी एकजुटीने विजय असो. अरे या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या अमित शहाचं करायचं काय?
परभणी इथं झालेली संविधान शिल्पाची विटंबना आणि आंबेडकरी समाजावर झालेला पोलीस अत्याचाराच्या निषेधार्थ आज akole शहरातील महात्मा फुले चौकातून तहसील कार्यालयावर जन आक्रोश आंदोलन धडकलं. दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी परभणी जिल्ह्यात एका माथेफिरूनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाची तोडफोड केली. ती तोडफोड ही फक्त तोडफोड नव्हे तर देशाच्या अस्मितेवर घाव होता. संविधानाची विटंबना होताच आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरला आणि लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनात काही समाजकंटक घुसले आणि आंदोलनाला हिंसक वळण दिलं. पोलिसांनी आंबेडकरी जनतेवर, शालेय विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल केले. महिलांनाही अमानुषपणे मारहाण केली. हा सगळा गैरप्रकार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर गृहमंत्री अमित शहा आणि भाजप सरकार यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन पुकारण्यात आले होते. यावेळी संविधानाची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यावेळी कार्यरत असलेल्या पोलीस निरीक्षक व अन्य दोषींवर निलंबनाची कारवाई करावी. झालेल्या घटनेची SIT मार्फत चौकशी करावी. मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला किमान 25 लाख रुपयांची मदत करावी. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घ्यावे अशा प्रमुख मागण्या असलेलं निवेदन अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे आणि अकोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना देण्यात आले. या आंदोलनासाठी RPIचे ज्येष्ठ नेते विजयराव वाघचौरे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षाताई रुपवते, शेतकरी नेते अजित नवले, विनय सावंत, सुरेश देठे, रमेश शिरकांडे, राजेंद्र गवांदे, संतोष गायकवाड, संतोष देठे, गौतम रोकडे, सागर शिंदे, प्रवीण देठे, राजू भांगरे, राजू वाघमारे, संगीता साळवे, सुमन जाधव, मीनाक्षी शेंगाळ, सुनंदा मेढे, निर्मला शिंदे, उषा शिंदे, उषा अडंगळे, जगधणे मॅडम, रोशनी काशीकेतर, गायत्री देठे यांच्यासह आंबेडकरी समाज बांधव आणि सर्वधर्मीय समाज बांधव उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज या ठिकाणी परभणी येथे जे संविधान शिल्पाची मोडतोड केली आणि त्याचप्रमाणे बौद्ध वस्तीमध्ये घुसून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून लहान मुलांना, महिला, पुरुषांना, वृद्धांना त्या ठिकाणी मारहाण केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उद्रेक झाला. या गल्लीबोळा परभणीपासून तर महाराष्ट्रातल्या गल्लीतून तर देशातल्या संविधानापर्यंत आपल्या संसदेमध्ये सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीनं या तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेतील संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं या ठिकाणी निषेध आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि या आंदोलनामध्ये सर्व सहभागी झालेत. आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं परभणीमध्ये जी घटना घडली त्या घटनेतील जे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्वरित अटक करावी. निव्वळ त्यांना निलंबित करून ते काही चालणार नाही, तर त्यांना अटक केली पाहिजे, तरच आंबेडकरी जनता या महाराष्ट्रातील स्वस्थ बसेल. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. महाराष्ट्रात तालुका तालुक्यात, गावागावात या संदर्भातलं आंदोलन या ठिकाणी झालेली आहेत. भविष्यातसुद्धा हे शासनानं याची दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण देशभरामध्ये याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या मोर्चाच्या निमित्तानं दुसरं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. अमित शहानं ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांविषयी अपशब्द वापरलेत किंवा आंबेडकर आंबेडकर म्हणून आणि त्याच्यापेक्षा देवाचं नाव घ्या तर ते सर्व देव तुम्हाला लकलाभ आहोत, आम्हाला त्या संदर्भातलं काही नाही. बाबासाहेब आंबेडकर हेच आमचे देव आहेत आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेला स्वर्ग हा आमचा आज अनुभवतोय, इतर स्वर्ग आम्हाला माहिती नाही. म्हणून सर्वांनी या ठिकाणी त्या अमित शहाच्या वक्तव्याचा सुद्धा निषेध केलेला आहे. हे आंदोलन जारीच राहील. मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनता रस्त्यावर उतरून अमित शहा असेल किंवा परभणीच्या घटनेच्या संदर्भातला न्याय मिळण्यासाठी, प्रमोद सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. आजच्या मोर्चानं या निमित्तानं सर्व आंबेडकरी समुदाय या ठिकाणी आला. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करताना महिलांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलनात सहभाग नोंदवला. मी सर्वांना धन्यवाद देईल आणि भविष्यात सर्व समाजाने एकजूट राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करेन.
परभणी येथे संविधानाच्या विटंबनेची जी घटना घडली त्याच्या विरोधात तीव्र निषेध हा राज्यभरात देशभरात होत आहे. तेच होत असताना तिथे सुरू असलेल्या आंदोलनामध्ये जे काही भीमसैनिक सामील झाले होते त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला, काही जणांना तिथे अटकेत घेतलं आणि सोमनाथ सूर्यवंशी हा तिसऱ्या वर्षाचा लॉचा एक स्टुडंट आहे, त्याचं तिथे पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून त्याची मृत्यू झालेली आहे. त्या विरोधामध्ये मोठी एक तीव्र निषेधाची लाट ही राज्यभर उसळलेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये जे पोलीस हे रक्षक असतात त्यांच्याच देखरेखीमध्ये असताना त्याची जर मृत्यू होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा काय प्रश्न महाराष्ट्रात उरला, हा खरं तर प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपुढे उभा राहतो. हे सगळं आंदोलन सुरू असतानाच केंद्रीय गृहमंत्री यांच्याकडून अपेक्षा होती की समाजाला त्यांनी सांत्वन करावं, त्यांनी शांत करावं सगळ्यांना, पण ते न करता जे एक वायफळ भाषण त्यांचं आम्ही ऐकलं ते अतिशय निंदनीय आहे. आंबेडकरांच्या नावाबद्दलचा, त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कामाचा एवढा तिटकारा या सगळ्या विचारसरणीमध्ये का आहे हा प्रश्न खरं तर आमच्यासारख्या लोकांना पडतो.
बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यानंतर बाबासाहेब संविधानाचं महत्त्व सांगताना असेंब्लीमध्ये बोलत होते की बघा, संविधान जेव्हा कुणी चुकीचं ठरवेल तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते, संविधान चुकीचं नाही ठरणार, पण ते अंमलबजावणी करणारे जर चुकीचे असतील तर ते संविधान नक्कीच चुकीचं ठरेल आणि त्याची अंमलबजावणी करणारे जर चांगले असतील तर त्याचं संविधान नक्कीच चांगलं असेल.
कितीही वर्ष जाऊ दे, 50 वर्षाच्या वरती झाले बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण होऊन अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा, त्यांनी केलेल्या सगळ्या विचारांचा एवढा निषेध आणि तिटकारा ह्या लोकांच्या मनात का आहे हा विचार आहे. पण हे सगळं होत असताना ह्या देशामधली जी काही संविधानाला मानणारी, आंबेडकरी विचारांना मानणारी सगळ्या बहुजनांची जनता आहे, जो जनसमुदाय आहे तो निश्चित या सगळ्या गोष्टींचा तीव्र निषेध करणार आहे आणि त्यांच्या विरोधात उभं राहणार आहे.
आणि त्याही नंतर बाबासाहेब म्हणले होते की प्रथमतः ही भारतीय आहे आणि शेवटी ही भारतीय आहे. बघा प्रियांनो, आज संविधान असताना देखील जर असे प्रसंग घडतायत तेव्हा संविधान नसेल तर कल्पना करा काय आपल्यासोबत काय घडेल आणि काय नाही.
आज akole इथे सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने सगळ्या समाजाची लोकं या मोर्चासाठी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी त्यांचा जो काही निषेध आहे तो नोंदवला आहे.
माझा प्रश्न पहिल्यांदा मोदीला आहे की मोदी साहेब, हे प्रश्न जे आम्ही आज तुम्हाला विचारतो ना, जे शहांना आम्ही विचारतो ते तुम्ही विचारायला पाहिजे होतं की तुम्ही बोलताय कोणाबद्दल आणि काय बोलताय.
आमची मागणी हीच आहे की परभणीची जी घटना आहे त्याची SIT चौकशी झाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे आणि अमित शहांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागावीच, पण त्यांचा राजीनामे पण त्या गोष्टीमुळे घेतला पाहिजे, हा आमचा इथे आग्रह राहणार आहे.
ज्याच्या ज्ञानामध्ये देश विदेश म्हणलं त्या बाबासाहेबांबद्दल बोलताना तुमची जीभ जराही चाचरली नाही, हे शब्द तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे होते.
दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल काय असेल?
ज्या तुम्ही जेव्हा मोदी सरकारने हे प्रश्न त्यांना विचारायला हवे होते तेव्हा तुम्ही शपथ घेता महामंडळात उभं राहताना तेव्हा त्या संविधानाची शपथ घेता, ते संविधान माझ्या बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे.
आता हे आंदोलन जे आहे हे प्रत्येक ठिकाणी तालुका पातळीवर वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून होत आहे, पण सगळ्या पक्षांनी त्याच्या विरोधात एक विरोधात निषेध नोंदवलेला आहे. या पुढचं जे आंदोलन असेल, जर ते काही त्याच्यातून निघालं नाही, SIT म्हणा किंवा अमित शहांच्या पातळीवर म्हणा, तर मला वाटतं सगळे राज्यभर हे आंदोलन पसरवण्याची गरज आहे आणि त्या पद्धतीने पुढची पावलं आम्ही सगळे मिळून उचलू.
तळागाळातील प्रत्येक 12 दलित आणि 11 तपशील जातीतील बहुजन समाजाला जो अधिकार दिलाय तो माझ्या बाबासाहेबांच्या संविधानाने दिलाय आणि त्याबद्दल तुम्ही बोलताय. अरे तुम्ही जे बोलताय ना तो
यापूर्वी जे संविधान होतं ती होती मनुस्मृती. ही मनुस्मृती आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का जाळली हे आपल्या सर्वांना माहीत आहे. खरं तर महिलांनी बाहेर निघायचं नाही, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जगायचं नाही, कुठेही काम करायचं नाही, अशा प्रकारची मनुस्मृती होती ती, आणि ती जाळली. आणि आता जी नवीन मनुस्मृती त्यांनी उदयास आणली ती जाळून एक राज्यघटना सर्वांना ती बहाल केली. म्हणजे पूर्ण देश हा माझ्या संविधानावर चालतो खरं तर. आणि जो सोमनाथ सूर्यवंशी आहे यांना जी अमानुषपणे पोलीस प्रशासनाने मारहाण केली, खरं तर व्हिडिओ काढणे हे काही चुकीचं नाही. आता तुम्ही डिजिटल इंडिया केली म्हणजे व्हिडिओ तर काढणारच ना सर्वजण. व्हिडिओ काढली म्हणून तुम्ही त्यांना पोलीस कोठडीत डांबलं. त्याच्या आईची परिस्थिती काय, त्याच्या घरच्यांची परिस्थिती काय, तो पण माती फिरून होता, तो LLB करत होता, तो वकील होता आणि फक्त शूटिंग काढली या भ्रमातून त्याला पोलीस कोठडीमध्ये ठार मारले. आणि खरं तर याला सर्वांनी म्हणजे जे RSS असेल, जे BJP सरकार असेल, या सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन हे सगळं कटकारस्थान रचलेलं आहे. आपण या सर्वांचा, पोलीस प्रशासनाचा, RSSचा, भारतीय जनता पार्टीचा तीव्र शब्दात निषेध करत आहोत. खरं तर अमित शहाबद्दल तर काय बोलावं, त्याला स्वर्गात जर गेला असता तर त्याला गृहमंत्र्याचं पद नक्कीच भेटलं असतं. आपण सर्व आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांनी त्याला खरंच संविधान, संविधान चांगलं वाच बाबा, काय आहे, तू गृहमंत्री का झाला, कसा झाला, तू काय नुसता हवेत गोळ्या मारून बोलू नको. संविधानामुळे आज तू गृहमंत्री आहे म्हणून इतक्या उच्च पदावर गेला आणि तू म्हणतोय काय आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. अरे रक्तात जीवामध्ये जोपर्यंत रक्त आहे, एक वेळा नाही, हजार वेळा नाही, लाख वेळा नाही, अगदी जीवात जीव असेपर्यंत आम्ही फक्त आंबेडकर आंबेडकर आंबेडकरच म्हणणार आहोत. इतकंच बोलते.
वरती अत्याचार होतो, विटंबना होते. आज परभणी येथे विटंबना झाली. जर आपण या अन्यायावरती तोड काढला नाही तर उद्या हा अन्याय आपल्या अकोल्यातही होईल. जर आज आपण हा मोर्चा माघारी घेतला बिना न्यायाचा तर उद्या आपल्या अकोले तालुक्यात भर चौकात संविधानाची विटंबना केली जाईल. आज परभणीमध्ये भीमसैनिकांवर अन्याय झाला, त्यात एका भीमसैनिकाचा सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू देखील झाला. यांच्यावरती प्रचंड अशा स्वरूपाचा अन्याय झाला. उद्या आज परभणी येथे झाला, उद्या आपल्या अकोले तालुक्यात होईल. असा अन्याय पुन्हा होऊ नये त्यासाठी आपल्या अकोले तालुक्यातील भीमसैनिकांनी एका मोर्चाचे आयोजन केले. त्या मोर्चात आपण सर्वांनी सहभाग घेतला. आपण सहभाग घेतलाय तोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही, तोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत एकाही भीमसैनिकांनी माघार घ्यायची नाही. आणि मला खात्री आहे यातला एकही भीमसैनिक कुठे जाणार नाही जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रक्ताचं पाणी केलं आणि हे संविधान लिहिलं. अशा नालायक माणसांनी त्या संविधानाची विटंबना करावी एवढी त्याची लायकीच नाही. या महाराष्ट्रात कोणाचीच लायकी नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची विटंबना करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहिलं होतं की जेव्हा तुम्हाला असं वाटेल की संविधान चुकतं तेव्हा बदल करा, पण मला असं वाटत नाही संविधान कधी चुकेल, कधी चुकलं होतं. संविधानाने गोरगरीब माणसांना न्याय मिळवून दिला. महिलांना आज इथे तेवढ्या महिला उपस्थित आहे ना, तेवढ्या फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज महिला राष्ट्रपती आहे, मुख्यमंत्री आहे, सरपंच आहे. निम्म्यापेक्षा भारतातल्या निम्म्यापेक्षा गावातल्या स्त्रिया या सरपंच आहे, फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.